उलटं मंदिर पाहायचं का हो तुम्हाला? चला मी दाखवते. इतकं सुंदर, हजारो वर्षापूर्वी बांधलेलं, पण आजही सायन्सला चॅलेंज देणारं. तर हे आहे Virupaksha temple. इथलं वास्तुशास्त्र, जिओमेट्री आणि एनर्जी तुम्हाला सगळंच थक्क करून ठेवणार आहे. हम्पी माहिती असेलच, UNESCO world heritage site आहे. पण त्याचबरोबर तुम्हाला हे माहिती आहे का की Virupaksha temple हे हम्पीचं सर्वात जुनं मंदिर आहे आणि मेन म्हणजे जिवंत. आणि त्याचबरोबर 7व्या शतकापासून आत्तापर्यंत रोज त्यामध्ये पूजा चालते, रोज बरं का. आणि इतका मोठा काळ कोणतीही रचना एकदम अशीच्या अशी टिकून राहणं चमत्कार आहे की नाही? विरूपाक्षाची एक सगळ्यात अद्भुत गोष्ट आहे, ती म्हणजे शॅडो प्रोजेक्शन. टेम्पलमधल्या एका डार्क चेंबरमध्ये गोपुरमची उलटी प्रतिमा भिंतीवरती दिसते आणि तीही सोनेरी. काय छान आहे. आणि हे सगळं पाहताना मला असं झालेलं की बाप रे, म्हणजे हजारो वर्षापूर्वी आपल्या पूर्वजांना लाईट रिफ्लेक्शन आणि प्रोजेक्शनचं सायन्स माहिती होतं. तर आता हे सगळं पाहताना माझं तर भान हरपून गेलं होतं. पण गोपुरम बघा ना, हे साधं बांधकाम नाही आहे. याची उंची, याचा शेप, याचं परफेक्ट असणं, हे सगळं म्हणजे ह्या भिंतीवरची ही सोनेरी छवी. ह्या मंदिराला अजून कितीतरी शतकं काहीही होणार नाही असं म्हणतात. कारण का माहिती आहे, विजयनगर साम्राज्याचे राजे म्हणजेच कृष्णदेवराय यांनी जेव्हा ह्या मंदिराचा मोठा विस्तार केला त्यावेळी त्यांनी रिनोव्हेशनसुद्धा केलं होतं आणि त्यामध्ये ग्रेनाईट, वॉटर चॅनल्स आणि स्टेबिलिटी टेक्निक्स वापरल्या होत्या. आता काय होतं, ह्यामुळे भूकंप जरी आला तरीही याच्या कुठल्याही भिंतीला काहीही इजा पोहोचणार नाही असं मानलं जातं, किंवा मग असा विश्वास सगळ्यांना आहे. आता बघा, हम्पीमध्ये अजून एक गोष्ट खूप प्रमाणामध्ये पाहायला मिळते. आपल्या इकडे सुद्धा असतात, बट तिकडे जरा जास्तच असतात आणि माणसांच्या जवळजवळ असतात, ती म्हणजे माकडं. <laughs> ही माकडं फक्त टुरिस्ट अट्रॅक्शन्स नाही आहेत, तर ही टेम्पलचा नॅचरल भाग आहेत. आता बघा, इकडे मंदिरे थोडीशी ओपन ओपन आहेत. आपल्या इकडे सहसा अशी मंदिरं पाहण्यामध्ये येत नाहीत. आता बघा, तो मागचा जो दरवाजा दिसतोय तिथून आपण आलो मध्ये. इथे अजून गोष्टी आहेत आणि आता सेम सेम जसं मेन दरवाजा आहे तसा अजून एक दरवाजा आणि तिथून आपण मध्ये गेलो. मध्ये गेल्यानंतर आधी लक्ष्मी, आता लक्ष्मीचं दर्शन घेणं तो बनताय म्हणून तिथे थांबलो, छान दर्शन घेतलं. तिला एकदा मी आले, दर्शन घेऊन आले बरं का पुढं, आणि मला परत असं झालं की मी हात नाही लावलाय म्हणून मी परत तिथेच थांबले आणि जाऊन थोडासा असा हात लावून आले <laughs> आणि भारी फील झालं मला. इथली ना प्रत्येक गोष्ट पाहून मला एक गोष्ट तर लक्षात आली आहे की आपल्या पूर्वजांनी अध्यात्माला कधी सायन्सपासून वेगळं मानलं नाही. त्यांनी दोन्हीची सरमिसळ करून वास्तू तयार केल्या आणि जी वास्तू वर्षानुवर्ष अजूनही आपल्याला ऊर्जा देते आणि अजूनही आपल्याला असे चमत्कार दाखवते, ती वास्तू कसली भारी आहे हा विचार करा. तर माझा अनुभव तर खूप भारी होता. आणि अजून एक गोष्ट म्हणजे ह्या मंदिरामध्ये जर तुम्ही येत असाल तर छान टाईम काढून या आणि हम्पीला जर आला तर हे मंदिर बिलकुल स्किप करू नका.
तसं तर मेन अट्रॅक्शन आहे, बट तरीही सांगते की स्किप नका करू आणि छान वेळ काढून या. मला अजून एकदा यामध्ये यायचं आहे, कारण मी ज्या ग्रुपसोबत गेले होते ऑब्व्हियसली खूप टाईम लिमिट्स होत्या. प्रत्येक गोष्ट थांबून नीट बघता नाही आली. त्यामुळे मला आता हे परत एकदा अनुभवायचं आहे, मला परत एकदा जायचं आहे आणि प्रत्येक गोष्ट छान थांबून बघायची आहे. इनफॅक्ट मंदिराचा प्रत्येक कोपरा बघायचा आहे, जो की यावेळेस बिलकुलच जमलेला नाही आहे. कारण एक असतं ना की ट्रिपची सुरुवात आमची इथून झाली आणि थोडंसं स्टेबल व्हायला वेळ लागतो आणि तितक्यामध्येच गडबड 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 असं झालं आमचं सगळ्यांचं. सो चलो, stay tune for next vlog. Thank you for watching. Bye.